हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज पिऊला करायचं आहे तिचं शाळेचं ॲडमिशन. म्हणजे आज अं, पिऊ झालेले आहेत तीस, म्हणजे दोन वर्षाचे पूर्ण झाले. थांबा एक मिनिट. तोंडात विटॅमिन सीचे गोळे. नाही तुम्ही म्हणता इथं सुजलंय का, हाणलं काय बायकोने, असं नाही. अं, पिऊला झालेलं आहे दोन वर्ष कंप्लीट आणि आता ती प्ले ग्रुपमध्ये जाऊ शकते तिसऱ्या वर्षाला. तर तिला आज शाळेमध्ये टाकायचं आहे, म्हणजेच अंगणवाडीला थोडक्यात. तर पिहू कशी बघते, पिहूचं नाव घेतलं की तिला वाटते आता माझं काहीतरी करते आता. तर आया चल पिहूला घेऊन इथलं शाळेत जाऊ, बघू कुठली शाळा आहे. म्हणजे अंगणवाडीतच ना, त्याला प्ले ग्रुप म्हणतात. हा
आता पंधरा दिवस झाला आपण जाऊन आलेलो.
कोण मी कुठं आलतो?
हिला नेलतं की मी. त्यांनी सांगितलं की तिच्या अं, आधार कार्ड जाहिरात आणि तुमच्या दोघांची जाहिरात सांगितली.
चल की आता जाऊ. हाय की हाय की हाय की हाय की. हा चालतंय. हा चल पिहू, जायचं ना आपल्याला.
हा.
त्याला चांगले कपडे घाल. चल बाबू.
तरी जायचं काय?
काय आता पाचे पकवान बनवत असल्यावर तू दूर केला गाड्या सगळ्या घरात.
दूध नाही केला कुठं दूर दिसते तुम्हाला?
मग ही काय कर आपल्याला सगळं बघ बरं तर सगळीकडे दूर झालाय. काय केलंय जेवायला? जेवाय काय केलंय?
टमाटर भाकर.
कुठे दे बरं पटके, तर पोटात भूक लागली मला. हं? कधी केलता घरा, कोणाला केलता?
कृष्णाला ते म्हणलं बर्फ शंभूनी.
त्यात काय आहे? अरे बर्फ नाही यात, गुलाब आहे गुलाब. याला पंधरा दिवस झाले आणि गुलाब बर्फात ठेवलंय. नक्की याला करायचंय काय काय माहिती या गुलाबाचं. बरं ते जेवाय चल. थोडस जेवण करावं म्हटलं, हिने बदाडभर आणून दिलंय. पूजा एवढं खाईल का ग मी? माझ्याकडे बघून काय वाटतंय तुला? राकेश आहे का मी?
एक भाकर आहे असं काय लय.
एकच आहे वय. ती तुझ्या हिशोबाने दिलं काय की मला जेवाय. जस्ट जेवण झालं मित्रांनो आणि पिऊला न्यायचं होतं तिकडं प्ले ग्रुपला, अंगणवाडीला वगैरे. पण आज शनिवार आहे, शाळा सुटली असेल, अकरा वाजून गेले तर, आणि उद्या रविवार सुट्टी. तर आता परवा दिवशी घेऊन जाणार आहे पिऊला आणि तिचं ॲडमिशन करणार आहे. आणि सोमवारपासून पिऊला पण मग शाळाच शाळा. मला तर असं वाटतं की पूजाला पण शाळेत टाकावं एखाद्या. जाते का?
टाकायची.
तसलं का उगा हाणायला उठल्यावानी बघते मला. हा मी जस्ट कृष्णाच्या शाळेत आलो कृष्णाला नेण्यासाठी बरं का मित्रांनो. तर कृष्णाचा चाललाय डान्स, आज पीटीचा क्लास आहे. ते बघा तिकडे आहे कृष्णा. हे बघा इथं इथं नाचतोय. हे बघा हे बघा इथं नाचतोय कृष्णा. त्याला माहितीच नाही मी इकडे आहे म्हणून. काहीच खरं नाही. नाचतोय नाचतोय, हाणतोय उड्या. कृष्णा हाय कर कॅमेरा चल.
कृष्णा, कोण न्यायला आलाय तुला?
बाबा.
चालवतो का गाडी? धर, तुझा फोटो काढू का कृष्णा मी? नेहमीप्रमाणे जाता जाता कृष्णा काहीतरी मागतोच आप्पाला, बरोबर का नाही? तसंच आज मला ह्याने मागितला ज्यूस, त्यामुळे आता मी ह्याला आणलंय ज्यूस प्यायला ज्यूसच्या दुकानात. कोणता पितोय?
कलिंगड.
नीट बोल, कोणता?
कलिंगड.
कलिंगड ज्यूस आवडतो का तुला? ओके. तसलं काय तोंड करतो माकडावानी? पी हा ज्यूस का? ही कुठला ज्यूस आहे? Apple juice. Okay. P. Krishna, Krishna आपण काय पिलो सांग? आपण काय पिलो सांग? का वडका नाही का? काय केलं? दारू पिलो काय? हा, त्याला सांग ज्यूस पिलो, ती वडका म्हणते. पिवड्या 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 पिवड्या, काय माग लागायची सवय लावली आपा तुम्ही एक. काय डॉन, बरं आहे का? सर माग कुठं नाही बाहेर गेलो तू जरा जावं का नाही कुठं आहे? हे हे पूजा कुठे ग? पूजा, अय अय पोरे, काय मोबाईल घेऊन बसती? पूजा कुठे? होय, फक्त मी म्हणलं मोबाईल काय घेऊन बसती, लागली रडायला. धर बाई तू पिहू, तुझ्या कानातला आपण आवळून आणू बाबा. मम्मीचा व्हिडिओ बघते वय. बरं चला, पिवड्याच्या कानातला डिले झालं तर आपण चालू आता सोनारता सोनार मामाकडे. ओके, चल चल उठा, गाडी घे. चावी कुठे गाडीची? चला गाडीची चावी घ्या, चला उठा. आजीला सांग जाते म्हणून, आजीला सांग.
मोबाईल घेऊन जा, मम्मीचा मोबाईल.
तुला यायचंय? कपडे काढ ना ते, तसं असतं का मग? ए ह्याला थोडस फिरव.
वरचं वरचं काढ, आपलं चांगलं आहे, वरचं काढ.
तर आम्ही चाललोय सोनार दादांच्या दुकानामध्ये, कारण कसले तरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यांनी बोलवलं या. तर पूजाला घेऊन चाललोय, माझ्याबरोबर कृष्ण आणि पिहू पण आहेत. ए चल ग पूजा लवकर. हा चल चावी दे. पिवळे आज लय भारी दिसते.
असं.
ए ही कोणाची पिवळी चप्पल? कोणाची?
पिवची.
पिहू तुझी आहे का? मम्मीची आहे. खाली ठेव, तुझी दुसरी आहे. चल. ती मला थांबा म्हणली पिहू. पिहू तू मला काय म्हणली? थांबा म्हणली का? थांबा म्हणली ना? थांब चाललो आता, बघू काय म्हणते. थांबा म्हण की पुढ्या. बोल की, बोल की. थांब, ए, गाडी आली, गाडी आली, इकडे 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 इकडे.
हा तिला काय सांगते मला, पापा उचला. ए पूजा उतर. तर फायनल मित्रांनो आम्ही इथं पोहोचलोय बघा. इथं बायकांची गर्दी आहे आतमध्ये दुकानात, दुकानामध्ये. तू जा, मी आलो आलोच दोन मिनिटात. माग बघ गाडी आधी. उतरा, पोरीला घेऊन उतर. कृष्णा उतर.
इकडे
तर कशाचं हळदी कुंकू ते सांगा की.
हो का?
हा
इथं दरवर्षी आपण ठेवतो ना त्याच्या, म्हणजे दरवर्षी आपण अं, इथल्या म्हणजे आपल्या गावातल्या सगळ्या लेडीजसाठी खास इथं हळदी कुंकू ठेवतो सगळ्या गिऱ्हाईकांसाठी.
अच्छा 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 अच्छा. नुसतं यायचं आणि हळदी कुंकू लावून जायचं होय. कशामुळे, काय विषय त्याला?
आता काय संक्रांतीचं काय असतं, हळदी कुंकूच असतं.
होय. पूजा आमच्या हिला लावलं का सौभाग्यवती?
मग तुम्ही आल्याशिवाय लावणार नाही.
मी कारण मी आहे तुझा पती.
तुम्ही आल्याशिवाय लावणार नाही.
<laughs> एक उखाणा घे आता लोग हाती. कस काय जुळवतंय या मग.
मग एक नंबर.
आज ताई खूप छान दिसता तुम्ही.
Thank you.
<laughs> आमच्या हिला पण नटवा कधी तरी रील्स बनवायला.
हो मग अवश्य.
<laughs>
माझं नाव किती वेळा चुकली.
काय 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 घे ना उखाणा घे ना.
नाव घेतलेलं का? मला सांगू नका उखणं बिखणं, मला तेच नाही.
<laughs>
उखणं बिखणं काय घ्यायला नका.
चला उखाणा घ्या बरं.
आता कोणी पण
नाही
ताई तुम्ही तुमच्या हे का तुम्ही तुमच्या नवऱ्याकडनं उखाणा शिका, मी पूजाला शिकवतो उखाणा.
त्यांना येतो का विचार आधी.
ए, काय झालं, थांब की.
आलं माझं बाबूल. थांबा, तिला ती करायची गाठण काय होतं ती निसाटली फक्त ती अशी चिमटा चिमटा मार.
दाबलं किती पण रडाय का लागली?
आयो
आता
काय दणका चालू आहे का तुझा?
चालू झालं होय.
पूजा ए उखाणा घे ना यार, असं असतं का? मी मी सुचवला उखाणा बसल्या बसल्या.
तुम्हीच घ्या. ऐका, प्रत्येक वेळेस लेडीज घेते, ह्या वेळेस तुमच्याकडे तुम्ही बी घेतला पाहिजे.
द्या इकडे, मी कॅमेरा धरते.
ठीक आहे.
घ्या बरं, ह्यांना पण सांगा तुमच्या सोबत.
हा.
ए, मला नाही येत.
हा बर बर मी एक उखाणा घेतो बघा.
का हो? नाही घ्यायचं दादा तुम्ही पण.
बायकोला घंटन केला गळ्यात, झुब केलं कानात. घंटन केला गळ्यात, झुब केलं कानात, आणि पूजाचं नाव घेतो आमच्या सोनार भाऊच्या दुकानात. <laughs>
नाव जुळवलं की यांनी.
त्यांना पण सांगा घ्यायला,
नाव कसलं भारी जुळवलं.
त्यांना पण सांगा.
मी आता आता बसल्या बसल्या तयार केलं.
बसल्या बसल्या पंचवीसला टाकलं की ते कानातलं, पंचवीस हजाराचं कानातलं घेतलंय बसल्या बसल्या.
होय ते पंचवीस आहे हे
बघ म्हाताऱ्या माणसावाने घेतलंय.
घ्या आता, त्यांनी घेतलं ना, तुम्ही बी घ्या. त्यांच्या चेहऱ्याला छान वाटतंय.
हा घ्या आता तुम्ही पण.
हा ते ते सूट होत
घ्या घ्या घ्या.
घ्या.
घ्या की.
नाही, मला येत बाबा,
का?
हे सांगतेच की.
मला नाही येत.
ऐका की, अं, तुम्हाला उखाणा सुचवलाय मी, तयार केला, घेणार का?
काय? बर,
ताई तुमचं नाव काय?
घेतेच की. त्यांना म्हणते की मी नाही
ती तिने घेऊ दे आधी, बघू
बरं थांबा, मला
आधी तुम्ही.
तिला. तिला घेता येते का
ताईंचं नाव सांग,
मी
बघू.
तुमचं नाव सांगा,
उखाणा नाही घेणार, मी घेते नाव महेश. झालं.
तुमचं नाव सांगा मला, तुमचं नाव.
मग आमचं आम्हाला बी येतंय की
ऋतुजा.
ऋतुजा.
ऋतूच्या नाव घ्यायला का आम्हाला काय?
तसलं नाही, तसलं नाही, मी शिकवतो. हे बघा, ऐका की, अं, नदीला सात तटाची, समुद्राला सात किनाऱ्याची, नदीला सात तटाची, समुद्राला सात किनाऱ्याची, उखाण्यात नाव घेतो ऋतुजाचं, बायको झाली सोनाराची.
हं.
<laughs>
भारी भारी.
आ- आता बसल्या बसल्या का दुसरं एक चांगला अजून तयार करू?
मलाच घ्यायला
<laughs>
नाव घ्यायचं का कन्फ्युज होतं.
कॉमेडी नाव पाहिजे.
कॉमेडी पाहिजेत का?
हाय का नाही मग?
ती मामा ना आला आला रुकवत रुकवतात होती बाटली.
कटाळा अख्ख्या सगळ्या अख्ख्या पन्नास वर्ष झालं हीच ऐकतो, ह्योच रुकवत आणि हीच डायलॉग.
नाही नाही नाही, सांगतो की, सोने की सायकल चांदी की तारा.
पुढे काय ते
हाय, मी घेतलेले नाव उखाण्यात. पूजा, कशाला आणलंय तू?
हा.
हळदी कुकाला आणलंय का नक्की तू काहीतरी घ्यायला आणलंय, खड्यात घालायला आणलंय मला? हा हा,
हळदी कुंकाला पण आणलंय आणि तेवढं ती गळ्यातलं घ्या.
काय कसलं गळ्यातलं?
ठीक आहे, ती गळ्यातलं.
त्यांना ती शॉर्ट गंटन पाहिजे.
नक्की ह्या दुकानात आलं की मला आरशाकडे बघितलं वाटतं की न्हाव्याच्या दुकानात आलोय, आणि इकडं बघितलं की वाटतं सोनाराच्या दुकानात आलोय.
अहो अहो मोकळं जायचं नसतं. ताईंनी म्हणले काहीतरी घ्यावंच लागतं मगच जायचं.
हो मग आता पूजा त्यांना गंटन करणार आहे.
गंठन करा, तुमच्यातर्फे देणार का?
हो, शॉर्ट गंटन. हो, <laughs> आमच्यातर्फे का?
डिस आमच्यातर्फे डिस्काउंट.
आमच्यातर्फे डिस्काउंट.
तुमच्यातर्फे डिस्काउंट. बघा, सोनाराची बायको म्हटली की किती गळ्यात आणि कानात घातलं या. आणि तू
आता तुम्ही करणार आहे ना?
तुम्ही करा की मग ती घ्या की घंटे.
ह्या बघा, मला हिने हळदी कुकाच्या नावाखाली आणले, म्हणजे दोन मिनिटात ते ताईंनी बोलवले हळदी कुकू लिहायला, काय म्हणतात ते लुटायला.
मग बरोबर आहे. हा लुटायला
इथं मलाच लुटायला लुटल्यासारखं झालं. मला लुटाय आणले का हळदी कुकू लुटाय आणले तीच कळ नाही.
दीड दीड दोन लाख लुटून टाका ह्यांचं लगेच.
हा
होय,
लगेच मी पण लुटले आता.
हे काय पंचवीस हजार लुटलं ह्यांनी आमचं,
<laughs> लय अवघड आहे गड्या.
पंचवीस हजार लुटलंय.
अहो ते तुमचा घरचा खजाना आहे, हे आम्हाला ही स- सजाना आहे.
पण आमच्या खिशात गेला त्याचं काय?
<laughs> सजनी ये इकडं या.
द्या घ्यायचं
मस्त आहे का
कुठं पळून चालला तुम्ही?
तर काय.
पाणी जमानच आहे का?
का म्हणलं सोन्याचं नाव काढलं की पळून पा- काढता पायकाला. तुम्ही काय काय आणलंय ताई नवीन दाखवा बरं.
बाय.
नवीन.
हे काय या?
हे नाही, हे हळदी कुंकाचं सामान आहे सगळं.
मग? हा, लावा मला आणि मीच राहिलोय आता काय आता वा.
ते ना तेच होतं मागच्या वर्षी आमच्याकडे असं एवढी.
बर ऐका की होय, तुम्ही हे वाटायला ठेवलंय का?
हा, हे हात वाटायला नाही, लुटायला.
लुटायला म्हणजे काय असतंय?
हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला.
पण हे बायाला वाटायचंच असतं ना?
हो, वाटायचंच आहे की.
हा मग द्या ना दोन चार हिला.
घ्या ना मग, धरा ना.
दोन चार.
आ, काय एका बायला एकच असतं?
हो, एका बाईला
एक बाई.
थांबा मी दोन चार बायका घेऊन येतो, म्हणजे माझ्या नाही.
एकच. नाही या.
होय सोनार भाऊ, ही एका बायकोला एकच देतात का नाही? म्हणलं चार बायका असल्यावर.
हो, चार आठ असलं की आठ आणि एक
चार.
इकडं बघा की
डझन असलं, एक डझन असलं की डझन.
एक डझन असलं की बा.
काय राजा महाराजा चावला त्या माझ्या. पहिल्या काळात नाही का एवढ्या एवढ्या बायका, सोळाशे ना अठराशे सतराशे कसं झेपत असं त्यांना?
किती अफजल खानाला किती बायका होत्या? किती सत्तावन्न का काय, सत्तावन्न का त्रेसष्ट काहीतरी होत्या.
किती होत्या? सत्तावन्न. आपण त्यांना कसं एवढं झेपत असेल काय कळ नाही गाड्या.
शॉर्ट गंठन ना घेणार आहेत ना ते आता
काय
आ
लगेच.
हो, घेणार आहे का?
घ्या की पटकन.
तर मला एक झेप नाही. काय घ्यायचंय?
काय?
दाखव दादा, दाखव दाखव.
अहो दाखव.
दहा दहा वेळा तेच बघावं लागतंय शॉर्ट गंठन आपल्याला.
काय तीच वेळा तीन तीन वेळा तीच बघत तीच काय
जाऊ दे,
मग घ्या की.
उत्तर.
अर्ध्या तोळ्याचा करून टाकाय का? अर्ध्या तोळ्याचा आहे.
घ्या बरं अर्ध तोळा आता करूनच टाकतो.
होय, अर्ध्या तोळ्याचाच बघू, थांबा.
हम्म, घ्या.
काय?
आईच्या गावात आता काय खरं नाही गाड्या.
चहा आला थांबा आता.
चहाला का?
पाणी वय.
चहा पाजून कार्यक्रम हा.
हम्म, चहा चहा बघा, आता ते हे दिलं होतं ना पाण्याचं, कुठं ठेवलं?
ते तिथलं नाही तर ते नाही आवडलं तर ह्यात चॉईस करा, आपण लगेच करून घेऊ.
काय काय
अगं चॉईस करायला लावते.
तिथलं काय आवडलं नाही तर ह्यात चॉईस करा म्हणलं.
या
मग
काय काय?
मला
ही काय
पाणी द्या.
एकच
मागवायचं असतं का?
हा.
एका मामींना आलं हळदीचं.
ही काय क- कमी बजेटचं
हा.
हे डिझाईन
का?
ओ पाणी तुम्ही कॉफी
आहे, चॉईस करून बघ.
हा बोल.
घ्या जरा.
काय कॉफी का? ओके ठीक आहे.
जरा तुमची कॉफी.
आतीच आणली का?
हा, बघून घ्या बोलू दे एक लोन.
अर्धे अर्धे घेतो. कार्यक्रम झालेला आहे संपन्न आणि आता आम्ही चालू आहे मस्तपैकी एन्जॉय करून घरी रिटर्न. ओके चलो. आता कृष्णाला लावायचे आहे कराटे, आहे ना कृष्णा? तर सोमवारपासून ह्याला जॉईनिंग करायची आहे कराटे. आता आम्ही क्लास बघायला आलोय, घराच्या पाठीमागेच आहे क्लास.